चला तर शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर चला तर शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आम्ही शेतकरी आमची शेती, शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीची पहिली पावती आहे त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळालेला आहे सहा हजार सहाशे दहा रुपये आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीची दुसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीची चौथी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा व आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद